मुस्लीम भारताला युद्धाचं घर मानतात असं डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी फाळणीपूर्वीच्या पुस्तकात लिहिल्याचं वक्तव्य आमदार Gopichand Padalkar यांनी केलंय. अहिल्यानगरमधल्या भाषणात पडळकरांच्या या वक्तव्यानं एका नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. मुस्लिमांसाठी राष्ट्र नाही तर इस्लाम प्रथम असल्याचं देखील पडळकरांनी म्हटलंय.
दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे, दारुल हर्ब म्हणजे युद्धाची भूमी आहे. म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाटतं आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटतं. म्हणजे भारत हे मुसलमानांच्यासाठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात, असं मी म्हणत नाही. महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांनी 15 ऑगस्ट 1947ला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.